नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, मी भावी खासदार संजय भाऊ उत्तमराव देशमुख यांच्या बंगल्यावर आलेलो आहो सध्या आणि निवडणूक झाली 26 पासून त्यांची मुलाखत नाही, त्यांचे तुफानी दौरे, दौऱ्यावर दौरे, दौऱ्यावर दौरे, तुफानी दौरे चालू होते आणि त्यामुळं त्यांना बी त्यांच्या दौऱ्याला यश मिळणार आहे, त्यातली काही शंका नाही. संजय भाऊ देशमुख त्यांच्या मित्रमंडळ कार्यकर्त्यांना घराणेशाही न्यूज चॅनलच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि भाऊला आता यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना जे मतदानाच्या स्वरूपात आशीर्वाद दिलेला आहे, ते किती टक्के तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, तुम्ही किती टक्क्यांना जे लीड काढणार, यावर काय मत आहे भाऊ आपलं?
ते आता किती टक्क्यानं असं काही सांगता येणार नाही, परंतु या यवतमाळ वाशिमच्या आमच्या सर्व कार्यकर्त्याचा मनापासून मी आभार व्यक्त करतो की आमचे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षाचे, आप पार्टीचे आणि सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं जे परिश्रम या लोकांनी घेतलेला आहे त्याच्यामुळं विजय आमचा निश्चित आहे असं मला तरी आज जे कार्यकर्त्याच्या बोलण्यावरून सांगण्यावरून वाटत आहे. आणि प्रचंड प्रतिसाद सर्वसामान्य शेतकऱ्याचा, शेतमजुराचा, आमच्या तरुण बेरोजगारांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा असल्यामुळं आज गावागावातून चित्र असं निर्माण झालेलं आहे की प्रत्येक व्यक्ती मला या ठिकाणी येऊन सांगतो की मशाल आपल्या गावात भरपूर मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. त्याच्यामुळं विजय आमचा कार्यकर्त्याच्या भरोश्यावरचा आमचा विजय आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी प्रतिमा आहे ती सर्वसामान्य जनतेला आवडणारी प्रतिमा असल्यामुळं त्यांनी केलेलं काम निश्चितच आमचं या ठिकाणी फायद्याचं होणार आहे.
संजय भाऊ, संपूर्ण यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून असा लोकाजोका त्याचा म्हणजे मतदाराचा घेतलेला आहे खेड्यापाड्यातनी तालुक्या लेवलवर. त्या ठिकाणी असं जनमत आहे, मतदाराचं मत आहे की 6,60,000 संजय भाऊ देशमुख आणि 3,40,000 जवळपास त्यांना राजश्री महल्ले पाटील ताई बाणाला भेटणार आहे, परंतु मशालचा विजय 2 ते 2.5 लाखांना होणार आहे असं सरासरी चर्चा संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून ऐकावर येत आहे. त्याच्यामध्ये काय वाटते भाऊ तुम्हाला थोडक्यात?
नाही, हे तुम्ही जे वाक्य वापरलं ते तुमच्या तोंडात साखर पडो, तुम्हाला मग नंतर मी पेढे खाऊ घालणार आहे जर असं झालं तर.
क्या बात आहे, टाळ्या, वा वा.
आपलं जे भाषा आहे निश्चितच आता सर्वसामान्य कार्यकर्त्याची ही लढाई होती आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याच्या भरोश्यावर मला नक्की वाटेल की बा चांगल्या प्रमाणात प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला.
बरोबर. संजय भाऊ, तुम्हाला कल्पना आहे, घराणेशाही न्यूज चॅनलचा न्यूज पेपर आहे साप्ताहिकाचं भाकीत आहे पहिलपासून, म्हणजे उत्तमदादा पाटलापासून लोणकरे उभे होते बरेच लोक, तेव्हापासून तर भाकीत तुम्हाला अनुभव आहे. घराणेशाहीचं भाकीत होतापर्यंत खरं ठरते की नाही भाऊ?
हो, घराणेशाहीच्या न्यूज चॅनलचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ते एकदम ताठर भूमिका पहिल्या दिवसपासून जेव्हा हे इलेक्शन सुरू झालं तेव्हापासून घेतलेली आहे. सत्याची बाजू घराणेशाहीने उचलून धरलेली आहे. कधी मोहात न पडता, कधी प्रलोभनात न पडता सातत्यानं घराणेशाहीनी सत्य बाजू जनतेसमोर मांडलेली आहे. त्याच्याबद्दल घराणेशाहीच्या न्यूजचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभारसुद्धा मानतो की खरी वास्तविकता काय आहे यवतमाळ वाशिममध्ये ते मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या घराणेशाहीच्या चॅनलनी या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल आमच्या घराणेशाहीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजपर्यंत गेल्या अनेक वर्षापासून, मी लहानपणापासून पहिल्या वेळेस राजकारणात आलो तेव्हापासून मी पाहतो, घराणेशाहीचे जे न्यूज चालवणारी मंडळी आहे त्यांनी सातत्यानं जे काही भाकीत आजपर्यंत केलेलं आहे ते खरंच ठरलेलं आहे. निश्चितच आपल्या तोंडात साखर पडेल अशी भाषा त्यांनी आपण केलेलं आहे.
क्या बात आहे, ताल्या.
त्याच्यामुळे निश्चित मला सुद्धा आशा या ठिकाणी आहे.
नमस्कार संजय भाऊ. संजय भाऊ देशमुख यांनी आत्ताच सांगितलेलं आहे आणि त्यांना भावी खासदार निश्चितच आहे ते, परंतु त्यांनी जे सांगितलेलं आहे घराणेशाहीचं भाकीत खरं ठरते. सरासरी मतदारसंघातून जे लोकाजोखा घेतलेला आहे ते सांगितल्याप्रमाणे निश्चित होणार आहे. म्हणून आता संजय भाऊ देशमुखचे वाईट घेतलेलं आहे, हे त्याप्रमाणे यश त्यांना मिळणार आहे. धन्यवाद. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.